अनेक घरांमध्ये आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा मोडाची कडधान्य आहारामध्ये घेतली जातात. बहुतांशी करून उसळ करून किंवा त्याला फोडणी देऊन शिजवून ही कडधान्य खाल्ली जातात. तर कडधान्य आहारासाठी खरंच चांगली आहेत का? ती किती प्रमाणात खायला हवी, किती वेळा खायला हवी आठवड्यातनं आणि एका वेळेला किती प्रमाणात खायला हवी, कशी खायला हवी, कच्ची की शिजवून, काय जास्ती चांगलं, याबद्दल अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. चला या व्हिडिओतनं आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Heartsच्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. कडधान्य हा आपल्या आहारातला एक महत्त्वाचा घटक आहे. विशेषतः जे शाकाहारी आहेत अशांच्या आहारामध्ये कडधान्य खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण प्रथिनांचा एक उत्तम स्रोत असणारी ही कडधान्य आपल्या आहारामध्ये इतर जीवनसत्व, मिनरल्स म्हणजे खनिज द्रव्य यांचाही उत्तम पुरवठा करतात. बरेच जण ही कडधान्य रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणामध्ये वापरतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल रात्री मूग भिजत टाकले किंवा मसूर भिजत टाकले, राजमा छोले जे काही असेल ते रात्री भिजत टाकलं, चणे भिजत टाकले, भिजल्यानंतर फोडणी दिली किंवा त्याची उसळ केली किंवा भाजी केली, अशा पद्धतीने अनेक जण कडधान्य आहारामध्ये घेतात. पण तुम्हाला माहितीये का की जेव्हा कडधान्याला आपण मोड आणतो तेव्हा या कडधान्यांमधलं न्यूट्रिएंट्सचं प्रमाण अनेक पटींनी वाढतं. विशेषतः या कडधान्यांमधली जी जीवनसत्व असतात त्याचं प्रमाण अनेक पटींनी वाढतं, मिनरल्स म्हणजे खनिज द्रव्यांचं प्रमाण अनेक पटींनी वाढतं आणि ही कडधान्य पचायला सोपी सुद्धा होतात. त्यामुळे जर तुम्ही कडधान्यांना मोड न आणता ती खात असाल तर पहिला मेसेज मला तुम्हाला असा द्यावा असा वाटतो की या कडधान्यांना मोड आणायला सुरुवात करा आणि मग ती खायला सुरुवात करा. कडधान्यांना मोड आणणं हे काही फार अवघड नाहीये, अगदी सोपी पद्धत आहे. काय करायचंय तुम्हाला, साधारण 6 ते 8 तास कडधान्य भिजवायचंय तुम्हाला पाण्यामध्ये. जेव्हा तुम्ही कडधान्य भिजवणार आहात त्यापूर्वी तर धुवून घेऊ शकता आणि ह्या ज्या भिजवण्याच्या प्रोसेसमध्ये 6 ते 8 तासांच्या जर तुम्हाला त्यातलं पाणी एकदा दोनदा बदलता आलं तर उत्तम, म्हणजे त्यातले पचनासाठी जे अवघड घटक असतात ते थोडेसे कमी व्हायला मदत होते किंवा त्यातले काही अँटी न्यूट्रिएंट्स असतात फायटिक ॲसिड सारखे ते निघून जायला मदत होते. तर दोनदा पाणी बदललेलं हे भिजवलेलं कडधान्य तुम्हाला नंतर एका गाळणीमध्ये, जी मोठी गाळणी हल्ली मिळते ज्याच्यात आपण सूप गाळतो किंवा त्यातलं पुरण बऱ्याचदा त्याच्यामध्ये करतात, तर अशी मोठी चाळणी किंवा गाळणी याच्यात तुम्हाला ही कडधान्य भिजवलेली ठेवायची आहेत आणि वरून झाकायचंय तुम्हाला त्याला आणि जरा हवा खेळती राहील अशा पद्धतीने ती झाकून ठेवायची आणि मग ह्याला दुसऱ्या दिवशी छान मोड येणार आहेत, अगदी छान दिसण्या इतपत मोड चांगले येतात ह्याला आणि मग ही कडधान्य तुम्ही आहारामध्ये जरूर वापरू शकता. तर हे झालं पहिलं की कडधान्य नेहमी मोड आणून खा. दुसरी गोष्ट, आता ही कडधान्य शिजवावीत का नाही की कच्ची खावीत?
तर या बाबतीत मी असं सांगेन की जेव्हा कडधान्यांना या मोड आलेले आहेत तर त्यातलं कुठल्या जीवनसत्वांचं प्रमाण वाढणार आहे? त्यातले जे बी कॉम्प्लेक्स किंवा बी घटकातली जी जीवनसत्व आहेत, बी गटातली जी जीवनसत्व आहेत त्याचं प्रमाण अनेक पटींनी वाढणार आहे. आणि दुसरं म्हणजे सी, व्हिटॅमिन सी जे आहे, क जीवनसत्व, ह्याचं प्रमाण या कडधान्यांमध्ये वाढणार आहे जेव्हा याला मोड येणार आहेत. तसंच मोड येण्याच्या प्रोसेसमध्ये ह्या ज्या कडधान्यांमधले एन्झाईम्स असतात वेगळे वेगळे किंवा काही घटक असतात ते छान ॲक्टिव्हेट होणार आहेत. कारण की कुठल्याही कडधान्याला मोड येणं ही एक पुढची तयारी असते नवीन झाड येण्याच्या प्रोसेसमधली. त्यामुळे झाड या कडधान्यातल्या न्यूट्रियंट्समधनंच बाहेर येणार असतं, म्हणून त्यातली न्यूट्रियंट्सच्या जर्मिनेशनच्या प्रोसेसमध्ये खूप चांगली वाढवली जातात आणि ती बायो अवेलेबल केली जातात, की पटकन वापरता येण्यासारखी केली जातात. त्यामुळे जर तुम्हाला हे गुणधर्म कडधान्याचे वापरायचे आहेत तुमच्या स्वतःसाठी तर आयडियली ही कडधान्य कच्ची खायला हवीत. कारण जेव्हा तुम्ही ही कडधान्य शिजवणार आहात किंवा त्याची उसळ करणार आहात तेव्हा त्यातली ही जी जीवनसत्व आहेत, जी वॉटर सोल्युबल आहेत, ती बऱ्याच अंशी नष्ट होणार आहेत किंवा त्यातले अँटीऑक्सिडंट्स आहेत ते नष्ट होणार आहेत. तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की ॲज फार ॲज पॉसिबल तुम्ही ही कडधान्य कच्ची खा आणि अगदीच शिजवून खायची वेळ आली तर ती लाईट शिजवा, म्हणजे खूप त्याला कुकरमध्ये घालून अगदी मऊ त्याचा गाळ करू नका. काही कडधान्य पचायला जड असतात, म्हणजे मला कल्पना आहे की समजा छोले आहेत किंवा राजमा, बीन्स वर्गातली काही आहेत, ती मऊ शिजवावी लागतात नो डाऊट. पण निदान मटकी आहे, मूग आहे, मसूर आहेत, हुलगे आहेत, यासारखी कडधान्य जी पटकन तुम्ही चावून खाऊ शकता कच्ची सुद्धा आणि ती पचवू शकता, ती कच्ची खायला मुळीच हरकत नाही. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की कच्ची कडधान्य खाऊन आम्हाला पचन चांगलं होत नाही किंवा अपचन होतं, गॅसेस होतात, तर हे सुद्धा होऊ शकतं जर तुम्ही ती कडधान्य योग्य पद्धतीने खाल्ली नाहीत. तर त्यासाठी काय करता येईल अजून? तर त्यासाठी ती कडधान्य पचायला अजून सोपी कशी करता येतील, तर त्यात तुम्हाला पाचक काही गोष्टी घालता येतील. म्हणजे यात तुम्ही जे मीठ घालणार आहात ते जर का तुम्ही थोडंसं सैंधव मीठ वापरू शकलात किंवा यात थोडं तुम्ही हिंग घालू शकलात खाताना कच्चं, किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी जिरेपूड घालू शकलात किंवा आलं पचायला चांगलं असतं, सो आल्याचा रस थोडासा किंवा आलं किसून ह्याच्यात घालू शकलात, त्यात तुम्ही लिंबू पिळू शकलात, तर ही कडधान्य कच्ची जरी तुम्ही खाल्लीत तरी पचायला सोपी होणार आहेत तुलनेने. आणि पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कडधान्य छान चावून खायची आहेत. बऱ्याचदा आपण घाई गडबडीत खातो आणि तुम्ही असं जर का खाल्ली ती कडधान्य तर निश्चितच तुम्हाला गॅसेस होऊ शकतात किंवा अपचन होऊ शकतं. पण तुम्ही अगदी छान ही कडधान्य चावून खाल्लीत तर ही पचायला जरूर सोपी होतात आणि ती गोड लागतात खूप चावली छान, तर तुम्ही करून बघा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा, ही कडधान्य किती खायची. बरेच जण हल्ली डाएटच्या नावाखाली अगदी मोठे मोठे बाउल्स भरून किंवा प्लेट्स भरूनही कडधान्य खातात.
खरं तर एका वेळेला एवढं कडधान्याचं प्रमाण आहारात घ्यायची गरज नाही. तुम्ही कधीतरीच खाणार आणि मग इतकं खाणार एकदा, असं करू नका. जर तुम्ही नियमित स्वरूपात खाणार असाल तर त्याचा उपयोग जास्ती आहे आणि नियमित स्वरूपात खाण्यासाठी त्याचं थोडंसं प्रमाण सुद्धा पुरेसं आहे. मग थोडंसं म्हणजे किती, तर साधारण एक 4 ते 5 टेबलस्पून. टेबलस्पून म्हणजे आपल्याला माहिती आहे की पोहे खायचा चमचा मोठा. 4 ते 5 चमचे भरून कडधान्य जरी तुम्ही खाल्लीत दररोजच्या आहारामध्ये तरी हे पुरेसं आहे. मग ही कधी खायची, तर जेवणाच्या पूर्वी तुम्ही खाल्लीत तर उत्तम. म्हणजे सॅलड म्हणून आपण जे खातो कच्चं, तर त्याच्यामध्येच तुम्ही कडधान्य खाऊ शकता किंवा सॅलड म्हणून तुम्ही कडधान्य खाऊ शकता, जेणेकरून आधी पण तुमचं थोडंसं पोट भरेल आणि नंतरचं जे जास्त तेल, जास्ती तूप, जास्ती मीठ, साखरवालं खाणं आहे किंवा जास्त धान्यवालं खाणं आहे ते थोडं कमी खाल्लं जाईल. या दृष्टीने कडधान्य ही वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कडधान्यांमध्ये उत्तम फायबर्स पण आहेत, कारण कडधान्य आपण सालासकट खाणार आहोत. बऱ्याचदा ह्या कडधान्यांची डाळ जेव्हा आपण खातो तेव्हा त्यातले फायबर्स निम्मे अर्धे निघून जातात, कारण त्याचं साल काढून टाकलं असतं. बघा ना, मुगाची डाळ पिवळी दिसते पण मूग हिरवे असतात, म्हणजे वरचं हिरवं साल पूर्ण काढून टाकलं की पिवळी डाळ बनते. त्या डाळीत फायबर्सचं प्रमाण कमी आहे किंवा नाही आहे जास्त. म्हणून कडधान्य ही वजनासाठी तर उपयुक्त आहेतच, वजन आटोक्यात ठेवण्यासाठी, पण पोट तुमचं चांगलं लवकर भरण्यासाठी आणि तुमची रक्तातली साखर फार वाढू नये यासाठी सुद्धा कडधान्य उपयुक्त आहेत, कारण कडधान्यांमध्ये फायबर्स आणि प्रोटीन्स जास्त आहेत, कर्बोदकांचं प्रमाण तसं तुलनेने कमी आहे, तर मधुमेहींसाठी सुद्धा कडधान्य उपयुक्त आहेत. तर हे सगळं आज आपण बोलतोय कडधान्यांबद्दल. कडधान्यांमध्ये पण जेवढी व्हरायटी तुम्ही ठेवू शकाल तेवढं चांगलं. म्हणजे तुम्ही जर का आठवड्याचे 7 दिवस वेगवेगळी कडधान्य खाऊ शकलात मोड आणून तर उत्तम, आणि एवढी व्हरायटी भारतामध्ये नक्कीच आहे. तर हे तुम्ही जरूर करून बघा, कधी मिक्स करून सगळी कडधान्य एकत्र खाऊन बघा आणि त्याच्यात वेगवेगळे फ्लेवर्स तुम्ही वापरून बघा की तुम्हाला कंटाळा येणार नाही, की कधी पुदिना वापरून बघा, कधी कच्चा कांदा टोमॅटो घालून बघा, कधी नुसतं लिंबू आणि मीठ घालून बघा. असंही करू शकता की तुम्हाला खूप मोनोटोनस होणार नाही. तुम्ही कडधान्य किती घेता आहारामध्ये, कोणती घेता आणि याबाबत तुमचे काय अनुभव आहेत हे माझ्याबरोबर जरूर शेअर करा. शिवाय काहींच्या मनामध्ये अजून एक प्रश्न अजून बाकी असेल, तो म्हणजे जर आमचं युरिक ॲसिड जास्ती आहे तर आम्ही कडधान्य खायची का, किंवा कडधान्य खाऊन युरिक ॲसिड वाढतं का? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे माझा या विषयावरचा पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर असंच भेटत राहूयात आपण छोट्या छोट्या टॉपिक्सच्या माध्यमातून, ज्यातून तुमचा Health बद्दलचा अवेअरनेस, आरोग्याबद्दलची जागरूकता नक्कीच वाढेल आणि तुम्हाला चांगलं आरोग्य मिळवण्यासाठी, ते टिकवण्यासाठी जरूर मदत होईल. चला भेटतोय आपण असंच परत पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Heartsच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.